दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्टवर मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या एका चारचाकी वाहनाचा अपघात झाला. या वाहनामध्ये एकूण चार जण प्रवास करत होते. अपघातात एका व्यक्तीचा जागीच अंत झाला असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. अपघात माणगाव गोरेगाव जवळील वणीपुरार येथील ओवेस सिरखोट आणि सज्जाद सिरखोट या पितापुत्रांचा जागीच अंत झाल्याचे समजते, तर त्यांचा ड्रायव्हर आणि छोटा भाऊ जबर जखमी झाले आहेत. ओवेस सिरखोट या तरुणाचे नुकतेच लग्न ठरले होते. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी हे लग्न पार पडणार होते. मात्र त्याआधीच त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दोघा जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे हलविण्यात आले आहे. या मध्ये सिरखोट यांचा ड्रायव्हर वाहनात गंभीररित्या अडकला होता. त्याला पोलीस प्रशासन, स्थानिक ग्रामस्थ तसेच रेस्क्यू टीम यांच्या संयुक्त प्रयत्नातून हायड्रॉलिक कटरच्या सहाय्याने सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. लोकशक्ती लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.